नमस्कार सोपान भैया, बोला. कमलेश दादा स्वागत आहे. हाय कमलेश दादा, स्वागत आहे. लाईक करा कमलेश दादा, तुम्ही नवीन आहात चॅनलवर, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात कमलेश दादा, शॉर्ट व्हिडिओ खाली कमेंट कर करत चला. आणि नमस्कार पुन्हा एकदा माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्व दादांचं ताईंचं. आणि कसे आहात तुम्ही सर्वजण? आणि पलकों को उल्टा करो प्लीज दीदी. हाँ, उठा लिया ना, ऐसा ऐसे ही करना है ना, ऐसा कर दिया. आंखों की पलकों को उल्टा उल्टा करो दीदी. उल्टा करना है क्या? क्यों उल्टा करना है पलकों को? ऐसा. अरे नहीं हो रहा है, दर्द होता है. अ, स्वागत है माझ्या लाईव्हमध्ये सर्वांचं. एक हाथ से नहीं हो रहा है ना, फोल्ड करना है. ऐसा क्या बोलते, ऐसा क्या? आप तो डर जाएंगे ये बाप रे. <laughs> यस करो. <laughs> सपन भैया, चैनल को सब्सक्राइब कर दीजिए, आपने नहीं किया. कमलेश भैया, स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. पुन्हा एकदा स्वागत आहे सर्व दादांचं, ताईंचं. चॅनलवर नवीन आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या सरस्वती ताईला सपोर्ट. भैया बोल, बोलो बोलो, आपका खाना हो गया? आणि स्वागत आहे दादा. हॅलो ताई म्हणतायत. हा, स्वागत आहे. आणि केशव लॉग्स, हॅलो, आप खान कहाँ से हो? आप कहाँ से हो क्या? अ, केशव भैया, मैं सोलापुर जिले से हूँ, आप कहाँ से है? नमस्कार मुकेश दादा, मध्ये स्वागत आहे. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा नवीन आणि आणि लाईव्हला लाईक डन करा. आणि केशव भैया, बोलते चलो. मुकेश दादा बोला, जेवण झालं का? केशव भैया हो. आणि सोपान भैया आणि शैली शैलीग्राम दादा, बोला बोला, बोलत चला. लाईव्हला लाईक करा. बरेच दिवसांनी लाईव्ह जॉईन केली तुम्ही, कसे आहात तुम्ही? आणि जेवण झालं का दादा? लाईक केलं ताई, thank you so much दादा. मनापासून स्वागत आहे तरी लाईव्हमध्ये माझ्या. आणि जेवण झालं का तुमचं? मुकेश दादा, तुमचं जेवण झालं का? आणि शैलीग्राम दादा, तुमचं पण जेवण झालं का? सॉरी, नाव घेण्यात जरा चूक होत असेल तर समजून घ्या, कारण जास्त मला इंग्लिश येत नाही. आणि दादा, काय मिस्टेक होत असेल नाव घेण्यात तर मराठीमध्ये नाव तुमचं टॅप करा, मी नाव घेईन चांगल्या प्रकारे. फिर से करो दीदी, आप कहा नहीं, आँख दुखती है बाबा, बहुत आँख दुखती है. नहीं, मैं कर नहीं सकती, आप डर के भाग जाएंगे. आणि हो ताई, जेवण झालं म्हणतायत दादा. Thank you so much दादा. आणि तुम्ही ताईला सपोर्ट करत चला. शॉर्ट व्हिडिओ खाली कमेंट करत नाही दादा तुम्ही. शॉर्ट व्हिडिओ खाली कमेंट करा, मला कसं समजणार तुम्ही माझे व्हिडिओ पाहताय की नाही. आणि सचिन सोनाली क मी सोनाली कुलकर्णी ताई. हो, हो का दादा? सोनाली कुलकर्णी आहे का सचिन कुलकर्णी? सुधीर कुलकर्णी, सॉरी सॉरी, सचिन कुलकर्णी आहे का? सचिन दादा स्वागत आहे. सुधीर दादा माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. आणि तुमची व्हिडिओ खाली कमेंट येते बरं का सुधीर दादा, thank you so much. आणि सुधीर दादा जेवण झालं का? चंदू दादा स्वागत आहे लाईव्हमध्ये. आणि लाईव्हला लाईक करा सर्वांनी, लाईक होऊ द्या पटापट. आणि कसे वाटतात माझे व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. मुकेश दादा आजचे व्हिडिओ छान होते बरं, thank you Mukesh दादा. तुमचं जेवण झालं का? चंदू दादा, मुकेश दादा जेवण झालं का? कमेंट येऊ द्या तुमच्या दोघांची पटपट. आणि भाईजान जय भीम महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. आणि दादा शैलीग्राम दादा त्यांचं नाव जे भाईजान नाही आहे, मुकेश आहे. मुकेश लिहिलंय की पुढं कंसात. आणि मुकेश दादा म्हणताय जय भीम जय महाराष्ट्र दादा. बोला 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 चला, हॅलो हाय करत चला. नवीन असाल त्यांनी लाईव्ह लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि मुकेश दादा तोंडवाकड कराय काय झालंय? चंदू दादा झा झालं जेवण, कढी पोळी, वाव. काय आज तर काय हवाच केली चंदू दादा तुम्ही. प्रदीप, हाय प्रदीप दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नमस्कार तुम्हाला प्रदीप दादा. आणि मुकेश दादा म्हणतायत ताई मला भूक लागली जेवण दे. हो या जेवण करायला मुकेश दादा, का नाही? आणि शैलीग्राम दादा म्हणतात हो ताई. हा बोला बोलत चला. सीसीवरचे खाली या, कमेंट करा. आणि प्रदीप दादा तुम्ही नवीन आहात चॅनलवर, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. आणि तुमच्या शेतकरी ताईला, एका गरीब शेतकरी ताईला सपोर्ट करत चला. तुमच्या सपोर्टशिवाय मी काहीच नाही, झिरो आहे. लाईक कर, लाईक करा, लाईक करा म्हणतायत शैलीग्राम दादा. हो दादा लाईक करा, लाईक करा म्हणतायत. लाईक करा सर्वांनी, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि दारात उभा आहे मी. हो का मुकेश दादा? बर बर, लाईक केलं मी. बर हो दिसतंय मला लाईक केलेलं, वाढतेत लाईक लगेच. कोणी नाही केलं त्यांच्या दिसतेत. बाकीचे मेंबर कुठे गेले बाबा? या सीसी वरून खाली या. सोपान भैयांचे तर कमेंट काय वेगळीच होते, असे डोळे उलटे करा म्हणे असे. ये बाबा लय दुखायला लागले डोळे, एकच केलता लय बेकार दुखतंय. सेलिग्राम दादा <laughs> सपोर्टिंग कमेंटसाठी thank you so much. आणि सेलिग्राम दादा तुम्ही कुठून लाईव्ह जॉईन केली आहे? माझे चारशे अकरा सब झाले ताई. हो का, चांगली गोष्ट आहे मुकेश दादा, पण तुमचे व्हिडिओज दिसत नाही. तुझे किती सब आहे? चारशे वीस आहेत आत्ता. तुम्ही मागून एंट्री पुढं मारले मुकेश दादा.
असू द्या, चांगली गोष्ट आहे. कुणी तर पुढे जातंय ना, तुमच्या पाठीमागं मी हळूहळू. अगं बाई. <laughs> ताई मी पुणे येथे आहे. पुण्यात आहे का दादा? ठीक आहे, काही हरकत नाही, चांगली गोष्ट आहे. आणि मुकेश दादा हसा हसा, असू द्या, कुणी तर पुढे जातंय ना, तुम्ही जाऊ नाही तर मी जाऊ. तुम्ही गेलं तरी पण माझंच नाव पुढं होणार आहे आणि मी पुढे गेली तरी पण माझंच नाव होणार आहे. म्हणणार आहे मला सरस्वती ताईचा भाऊ पुढे चाललाय बघा बघा. हो तेच, मी पण येत आहे. हो चंदू दादा बोला ना, बोलते तुमच्यासोबत पण. लाईव्ह मध्ये स्वागत आहे चंदू दादा. आणि तुम्ही म्हणला की कढी आणि पोळी खाल्ली, छान, एक नंबर राजबेत होता तुमचा. आणि तूच पुढे जाणार, कस काय पुढे जाणार? तुम्ही का नाराज होताय? नाही जात मी पुढे. चारशे वीस आहे सब, सब वाढत नाही माझे आणि व्हिडिओला व्ह्यू पण ये नाही तेवढे. काय करायचं आता? व्हिडिओला व्ह्यू पाहिजेत भरपूर. लाईव्ह तर घ्यायला टाइमच भेटत नाही ना, दोन तीन दिवसात नाहीच भेटला, त्यामुळं घेतली नाही. बोला सर्वांनी, हाय हॅलो करा सर्वांनी. सीसीवरून खाली या, कमेंट करा, लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आणि चंदू दादा कसे आहात तुम्ही? मुकेश दादांना नमस्कार करतायत चंदू दादा. मुकेश दादा तुम्हाला नमस्कार करा. मोनो झालं का चॅनल तुझं ताई? कशानं मोनो होतंय? मी बारा दिवसात नाही एकदा लाईव्ह घ्यायची, चॅनल कधी मोनो व्हायचं अशानं माझं? काय करू मुकेश दादा चॅनल मोनो व्हायला? नमस्कार दादा म्हणतायत चंदू दादा, तुम्हाला मुकेश दादांनी नमस्कार केलाय बघा. आणि बोला सीसीवरचे मेंबर सर्वांचं माझ्या लाईव्हमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. सर्व दादांनी ताईंनी सीसीवरून खाली या, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा. बोला बोला बोलत चला. शालिग्राम दादा गेले का काय? व्हिडिओ बनवा जास्त. व्हिडिओ जास्त बनवू का? जास्त बनवते, एक पाच सहा तर व्हिडिओ असतेच दिवसभरात टाकते मी. पण कामातून नाहीच वेळ भेटत ना, मग कसं करायचं मुकेश दादा? जसं असेल तसं असेल. आता तुम तुमच्या सर्व दादांच्या इच्छेवर. आणि लाईव्हचा टाइम वाढवा. काय तुम्ही लाईव्हला लवकर जॉईनच होत नाही, मग कसा वाढवायचा टाइम सांगा. डेली लाईव्ह यावं लागतं ताई. हो डेली तर येते लाईव्ह, पण कसं होतंय टाइम फिक्स नसतंय ना शालिग्राम दादा, त्यामुळं माझा सगळा घोळ लोच्याच होतोय बघा, माझं पोपटच होत चाललंय. लाईव्हचं टायमिंग फिक्स नाही आहे माझं. रोज संध्याकाळी आठ वाजता असते, आता गणपती बसल्यामुळं बिघडलंय जरा. प्रशांत दादांचं स्वागत आहे. प्रशांत दादा माझ्या लाईव्हमध्ये नमस्कार तुम्हाला. आणि नमस्कार, सहा नंबर लाईक डन म्हणतात. प्रशांत दादा स्वागत आहे लाईव्हमध्ये, thank you so much. आणि कसे आहात तुम्ही प्रशांत दादा? आज तर जेवण दिलं का नाही वहिनींनी? दोन तास लाईव्ह घ्यावा लागतो ताई. हो का, दोन तास घेऊ का?
दोन तासाला नेट पुरत नाही ना, एक जी बी नेट किती उशीर चालणार? दोन चार व्हिडिओ बनवेपर्यंत आणि एक दहा पंधरा मिनटं लाईव्ह घेईपर्यंत संपतं. मुकेश दादा, काय करायचं आता? लय कंडिशन अवघड आहे. Thank you supporting मेसेजसाठी प्रशांत दादा. तुमच्याकडचा गणपती गेला का आहे अजून? येऊ द्या कमेंट. सर्वांनाच विचारते मी, एकाला कोणाला नाही विचारते. तुमच्याकडचे गणपती गेले का हाय? मारायची की काय म्हणाय मुकेश दादा, काय कळलं नाही. एम बी मारायची म्हणजे? प्रशांत, रिचार्ज मोठा मारा पाहिजे बीचा. प्रशांत दादा, तुमच्या दाजींनी मिस्टेक केली हो. तीन महिन्याचा रिचार्ज एकदाच मारलाय आणि एक जी बी डाटा. कसं करायचं आता त्याला? हो रि आहो रिचार्ज हो एम बी माराय असं आहे होय. टू जी बी डाटा पाहिजे ताई. नाही, अनलिमिटेड असायचं, पण झालं कसं, यांच्याकडं चुकून मिस्टेक झाली. तीन महिन्याचा रिचार्ज झाला ती झाला आणि एक जी बी डाटा आलाय त्यात. मग आता काय करायचं? म्हणून जसं चालतंय तसं चालवायचं. तीन महिने जेवढं चालतंय तेवढं चालवायचं. ज्या दिवशी बंद पडेल त्या दिवशी म्हणायचं अजून एकदा मारा. <laughs> आणि मुकेश दादा काय म्हणाय, मुलगी बघ ना तिकडे मला ताई. हो का मुकेश दादा? आपण काय करूया माहितीये का? इथं डोंगरात मुली असतात काय? एक मिनिट हा. कुणीही कुठेही जाऊ नका. हसा हसा शालिग्राम दादा, हसा, हसू द्या. बोला बोला बोला. टाकायची दाजींचा फोन आला तुमच्या. आता काय लय फजिती आहे एकटीची. पाऊस तर लय उठ आता आपदाय लागतंय. उगा म्हणत नाही शेतकऱ्याची कारभारीण.
ऐ गो, बोला दादा बोला. झाले कंस झाकून झाली. झाकली बघा पटापट, एकटीनेच झाकली दाजी येईपर्यंत. एकदम झाला माझा. बोला बोला, thank you supporting कमेंटसाठी. बोला सर्वांनी, सीसी वरून खाली या पटपट. नमस्कार नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये पुन्हा एकदा. सीसी वरून खाली या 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 पटपट. स्वागत आहे लाईव्ह मध्ये सर्वांनी. सीसी वरून खाली या, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. जेवण झालं का ताई? हो दादा, आत्ताच केलं आणि लाईव्ह घेतली. झालं जेवण माझं.
दादा, तुम्ही काय जॉब करता की तुमचं गावच आहे पुण्यामध्ये? म्हणजे तुम्ही कायमस्वरूपी पुण्यामध्येच राहता का, की कामानिमित्त गावावरून पुण्याला आलात? बोला, या सीसीवरून खाली या, पटपट कमेंटमध्ये बोला. पेंटिंग काम करतो ताई. हो का दादा? छान आहे काम ते, पण काही एवढं हे नाही. मुकेश दादा गेले काय? हो, मुकेश दादा गेले वाटतं. चंदू दादा, मी बाजरीची कणसं खुडलेली झाकत होते ना, पाऊस आलाय, बारीक भिजतेत म्हणून, तोपर्यंत गेले मुकेश दादा, थांबलेच नाही ते. त्यांना वाट बघायलाच आवडत नाही कोणाची. बोलले तर ठीक, नाही तर लगे भुरकन जातात. असतील बाई वरती बघत असतील मला. <laughs> चेष्टा मस्करी चालू आहे बरं का, सिरियस घेऊ नका कोणीच. चंदू दादा, तुमच्या तुमची कामं झाली का शेतातली? जायचं आहे गणपतीला जेवण बनवायचं आहे, जायचं आहे, बोलवलंय शेजाऱ्यांनी चपात्या बनवायला, पण काय करायचं, थांबले थोडा, म्हणलं अर्धा पर तास लाईव्ह घ्यायचे आणि मग जायचं. नमस्कार सर्व दादांचं ताईंचं पुन्हा एकदा माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी सीसीवरून खाली या, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ माझे कसे वाटतात नक्की सांगा. आणि चंदू दादा म्हणतायत खुरपणी चालू आहे. हो का दादा, कशाची खुरपणी चालू आहे आता? चंदू दादा, खुरपणी कशाची चालू आहे तुमची? डबल खुरपणी चालू आहे. एक मिनिट दाजींचा. दादा, डबल खुरपणी चालू आहे, मग तणनाशक नाही का मारायचं? लई त्रा हे होतं ना खर खुरपणीमध्ये. बोला चंदू दादा, बोलते तुमच्यासोबत. आणि शैलीग्राम दादा बोला तुम्ही पण. सगळेच कुठे गायब झाले रे बाबा, असं नका करू. बाजरी खुडून खुडून हात दुखायला लागलाय बघा, किती सुजलाय सुजलाय इथं मनगट सुजलंय, लय दुखायला लागलाय. माणसांना काय वाटतं, हा नुसता व्हिडिओच बनवते. व्हिडिओ बनवणं इतकं सोपं नाही बाबा नो, लय काम करायला लागतंय रानात सुद्धा.
भल्या भल्यांची जिरते रानात कामाला गेल्यावर, मग मी तर कोण आहे? स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सर्वांनी सीसी वरून खाली या. दोन ते तीन मिनिटं लाईव्ह चालू राहणार आहे आपली. प्लीज सर्वांनी खाली या. सर्वांना कळकळीची विनंती माझी, सर्वांनी सीसी वरून खाली या, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये बोला. पटपट कमेंट येऊ द्या. कमेंट येत नाही दाई दादा तुमच्या. बोला पटपट. आणि कसे आहात तुम्ही? जेवण झालं का सर्व दादांचं? चंदू दादांनी सांगितलं, मुकेश दादा तर म्हणते जेवायला तुमच्याकडेच येतो. टेलिग्राम दादांचं पण झाले. कमेंट येऊ द्या. काय कमेंट अडकताय का काय? नाही अडकत आहे. तुमची कमेंटच येत नाही कोणाची, तर काय वाचणार आहे मी? बोला बोला, कमेंट येऊ द्या. दादा ताई कोण आहे सीसी वरती? खाली या. दोनच मिनिटात लाईव्ह बंद होणार आहे. तरी सर्वांना कळकळीची विनंती, सर्वांनी सीसी वरून खाली यावे, कमेंट करावे छान छान छान. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या प्लीज. वेड तुझ विरय वेड तुझे जगण्याचे. आशुताई आलेले आहेत. नमस्कार ताई, श्री स्वामी समर्थ. लाईक डन झाले का जेवण? हो आशुताई, जेवण झालं. तुम्ही लाईक केलंय पण इथं लाईक दिसत नाहीये. भलं असं दिसते नंतर, काय तर प्रॉब्लेम असेल नेटवर्कचा. आणि कशा आहात आशुताई? मला तुमच्या लाईव्हला यायलाच वेळ भेटत नाही हो आशुताई. लय शेतात कामं चालू आहे, दिवसभर काम करून कंटाळा येतो. आज पाऊस चालू आहे म्हणूनच घरी बसले बघा. म्हटलं जरा लाईव्ह तर घ्यावी. आणि कशा आहात आशुताई तुम्ही? दादा आहेत का ताई आहेत ते कळू द्या अगोदर, मला काही समजतच नाही लवकर. आणि हां, आत्ता झालं बघा आशुताई, आत्ता दिसते.
आला पाऊस डबल. सर्व दादांचं पुन्हा एकदा आम्ही मजेत, तुम्ही कसे आहात? मजेतच म्हणायचं. रानातली कामं चालू आहे, मस्तपैकी कामं करायची आणि बसायचं. आता पावसामुळे तुम्हाला माझा आवाज येतोय का नाही काय माहिती. पत्र्यावर पत्रा असल्यामुळे जास्त वाजतंय ना, बद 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 बद. <laughs> काय करायचं. नमस्कार सर्व दादांचं ताईंचं पुन्हा एकदा माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. आणि जे तुमचं जेवण झालं का आशुताई? तुमचे दाजी भिजले पावसात आता. पद्धतशीर कार्यक्रम लावलाय पावसाने बघा, आता काय करायचं. नाही अजून खूप वेळ झाला आशुताई, अजून नाही केलं तुम्ही जेवण का? एवढा वेळ कशासाठी? करत जा लवकर जेवण. चला लाईव्ह बंद करण्याची वेळ झाली. आशुताई तुम्ही लय लेट आला हो. बरं असू द्या, ठीक आहे, झालं, काही हरकत नाही. कामातून वेळ भेटत नाही. माझ्यासारखंच तुमचं आणि तुमच्यासारखं माझं. मी सांगते तुम्हाला, तुम्ही सांगा मला, असंच गत झाली आपल्या दोघींची. बरं असो. मी अजय दादा आहे ताई. अरे बाप रे, मी ताई समजून बोलते. <laughs> बरं असू द्या, काय हरकत नाही. Thank you so much दादा. असू द्या, जेवण करत जावा लवकर दादा. तब्येतीची काळजी घेत जावा, बाकी काय नाही. तुमचं काय चाललंय? फोन करायला वेळच नाही भेटला, कामात असते शेतातल्या. आणि नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. मी कामावर आहे. अच्छा ठीक आहे, कामावर आहे का? मला वाटलं घरी आहात आज. ठीक आहे, काही हरकत नाही. Thank you so much केला तेवढा सपोर्ट. असंच मला सपोर्ट करा, बाकी काय नको आहे हो. माणसांना देऊन घेऊन काय पुरत नाही, फक्त एकमेकाची माणुसकी गरजेची असते, बाकी काय नाही बघा. फायनली आरक्षण भेटलं, जी आर पण आला. चला, thank you so much, धन्यवाद सर्वांनी सपोर्ट केल्याबद्दल. मी तुमची मनापासून आभारी आहे. आणि सर्वांना thank you मनपूर्वक आणि सर्वांना मानाचा जय शिवराय. बाय.